निळवंडे धरणाच्या उच्चस्तरीय कालव्यांची निर्मिती ही फक्त अकोले तालुक्यासाठीच झालेली आहे. पाईप बंद असणारे हे कालवे यामुळे अकोले तालुक्यातील काही गावे यामुळे ओलिताखाली असून निळवंडे धरणाचा फायदा अकोले तालुक्याला कसा जास्तीत जास्त होईल असाच प्रयत्न यामध्ये करण्यात आला आहे. धरणामध्ये यासाठी पाणी आरक्षितही ठेवण्यात आले आहे. परंतु धरणाची पाणी पातळी खाली गेल्यानंतर या कालव्यांना पाणी सोडता येत नव्हते. जसे की 630 तलांकापर्यंतच ही पाणी पातळी मेंटेन करण्यात आली होती. परंतु आता सरकारच्या या नव्या धोरणामुळे या उच्चस्तरीय कालवे प्रणालीकरिता उपसा यंत्रणा निर्माण करण्यात येत असल्याने यामुळे 614 तलांकापर्यंत उच्चस्तरीय कालव्यांना पाणी देता येणार आहे. सुमारे 11 कोटी रुपये खर्च करून ही यंत्रणा कार्यान्वित होत आहे. 3 महिन्यापूर्वी या यंत्रणेचे काम सुरू झाले असून 21 जुलैपर्यंत हे काम संपणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. यानंतर यातून उच्चस्तरीय कालव्यांना पाणी मिळणार आहे. या योजनेची आता राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांनी भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली आहे. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड यांच्यासह लाभक्षेत्रातील शेतकरी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलसंपदाचे उपअभियंता श्री KY Chopra हेही यावेळी उपस्थित होते. त्यांनी या यंत्रणेची माहिती उपस्थितांना करून दिली. यावेळी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त गिरिजाजी जाधव, त्याचबरोबर भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजीराजे धुमाळ, प्रकल्पग्रस्तांचे नेते यशवंतराव आभाळे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र डावरे, खंडूबाबा वाकचौरे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष प्रकाश नवले, राहुल देशमुख, अमृतसागर दूध संघाचे संचालक अरुण गायकर, सुरेश धुमाळ, रमेश शिरकांडे, अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, नगरसेवक सागर चौधरी, सुनील देशमुख, सचिन उगले, सुनील कोटकर, राधाकिसन पोखरकर, विजयराव डावरे, गोकुळ वाघ, गंगाधर नलावडे, अमोल येवले, प्रकाश पाचपुते, त्याचबरोबर अमृतसागर दूध संघाचे संचालक आप्पासाहेब आवारी यांच्यासह अनंत घाणे हेही यावेळी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
टाकला नाही. लोकांना अत्यंत चुकीचं मिसगाईड केलेलं आहे आणि तो संभ्रम आहे. आले लोक जे चर्चा करतात ना, ज्या तालुक्यामध्ये अधिकारी तुम्ही साहेब एकटे, आम्ही ज्यावेळेस 100 असतो, खालून आवाज दिला म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला ते स्वीकारायला लागत. त्या पद्धतीनं गेले 3-3.5 वर्ष त्याच्यामध्ये आमचे आमचे सगळेच होते प्रवरा व्हॅलीमध्ये आणि एकदम चुकीचं काहीच केलं नाही. कुठं राजे फुटभर पाईप तरी जोडला नाही, पण आम्ही सर्वे केला, इकडं डोंगराला पाणी जाणार, त्या बाजूला त्या डोंगरापर्यंत पाणी जाणार. एकदम चुकीची भूमिका या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधीसह इतरांनी देखील घेतलेली. त्यामुळे
पण आज उच्चस्तरीय कालवेच्या कामांना पाहणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे आपले निळवंडे धरणातून उच्चस्तरीय कालवे निघतात, उजवा व डावा, ह्याच्याद्वारे आपल्याला 630 तलांकातली जी काही शेती आहे त्याला आपण सिंचित करीत होतो. आता ह्या सिंचित करीत असताना आजच्या दिवसाला जसं आपण निळवंडेचे निम्नस्तरीय कालवे सुरू झाल्यामुळे आपल्याला निळवंडे धरणाची लेवल ही झपाट्याने खाली जाते आणि नियोजनाप्रमाणे उच्चस्तरीयचे फेब्रुवारी अखेरपर्यंत आपल्याला सिंचन अखंडित करण्याकरता आपण ही उपसा यंत्रणा बांधकाम हाती घेतलेला आहे. या योजनेला साधारणपणे 11 कोटी आपल्याला खर्च येणार आहे. ह्याच्यामध्ये 614 तलांकापासून पाणी उचलून 642पर्यंत आपण ते पंपद्वारे पुरवठा करणार आहे आणि त्यातून पुढे जी काही ग्रॅव्हिटी सिस्टीम आहे उच्चस्तरीय ती रेग्युलर आपण कंटिन्यू करत आहे. ही योजना साधारणपणे जुलैच्या मिडलपर्यंत पूर्ण होऊन ह्याच्यातून आपण पहिली चाचणी पंपाची आपण घेऊ असे आपले नियोजनात आहे. मध्ये उपसा यंत्रणेमध्ये आपण 614 तलांकापासून 195 HPचे 2 पंप साधारणपणे आपण बसवत आहे आणि 350 मीटरची ह्याच्यामध्ये डिलिव्हरी पाईप आहे 550 मिलीमीटर व्यासाचे. त्याच्याद्वारे आपण 630पासून जसं मागच्या साईडला आपण पाहत आहे डिलिव्हरी चेंबरचं काम चालू आहे. हा साधारणपणे 12 मीटर उंचीचा डिलिव्हरी चेंबर आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाणी रिलीज करणार आहे आणि त्या डिलिव्हरी चेंबरमध्ये स्टॅटिक हेडद्वारे पुढील जी काही आपली उच्चस्तरीयची यंत्रणा आहे त्याला आपण पाणी पुरवठा सिंचनाचा करणार आहोत. जे आपल्याकडे इतक्या वर्ष निळवंडेचं पाणी हे विना वापर आपल्याकडे उपलब्ध होतं, त्याच्यामुळे ह्या उच्चस्तरीय कालव्याला पाणी पुरायचं. पण आता भविष्यामध्ये जसं आपले 5-6 तालुक्यातली सिंचनाची परिस्थिती पाहता सगळ्या ठिकाणी उजवा व डावा कालव्याला पाणी जाईल. म्हणजे उजवा साधारणपणे 92 किलोमीटर आणि डावा 85 किलोमीटर पाणी गेलेले आहे. आपण यशस्वी चाचणी घेतलेली आहे. तर आपल्या खालच्या भागातील शेतकऱ्यांची पाण्याची सिंचनाची डिमांड पूर्ण करताना निळवंडे धरणाची लेवल ही जानेवारी महिन्यापर्यंतच खाली जायची अपेक्षा आहे. तर त्यावेळी उच्चस्तरीय कालव्याचे सिंचन खंडित होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आपण ही स्कीम आपण हाती घेतलेली आहे, जेणेकरून उच्चस्तरीय कालव्याचं पाणी हे कायम फेब्रुवारी अखेरपर्यंत कंटिन्यू राहील.
यंत्रणा ही विजेवर आहे. ह्यासाठी आपण 33 kVची एक्सप्रेस फीडर लाईन घेतलेली आहे. आपल्या जेवढ्या पण निळवंडेवरच्या 3 लिफ्ट इरिगेशन स्कीम आहेत त्यांना आपण सेपरेट 33 किलो वॅटची वाहिनी घेतलेली आहे आणि त्याच लाईनवरनं असल्यामुळे इतर जे कृषीची किंवा ग्रामीण भागातली लाईन आहे त्याच्यावर ती डिपेंड नाही आहे. त्यामुळे त्याला आपण एक्सप्रेस फीडर असल्यामुळे विजेचा पुरवठा कायम राहील. आणि या ठिकाणी 2 पंप असल्यामुळे कदाचित काही तांत्रिक बिघाडामुळे जर एखादा पंप बंद पडला तर आपण दुसऱ्या पंपावर रोटेशन पद्धतीने हे जर सिंचन कंटिन्यू ठेवू शकतो.
उच्चस्तरीय कॅनलची कल्पना मी मांडली आणि डाव्या उजव्या बाजूला उच्चस्तरीय कॅनल पूर्ण झाले. तर हे कॅनलला जोपर्यंत भंडारदरा आणि निळवंड्याला कॅनल नव्हते तेपर्यंत पाणीचं भरपूर मिळत होतो. पण आता कॅनल तयार झाल्यामुळं खाली इरिगेशन पाणी सुटणार आणि अकोल्यातल्या शेतकऱ्यांची अडचण येणार, म्हणून पूर्वीचे आपले निळवंड्याचा काम करणारे डेप्युटी इंजिनियर बेलसरे ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाले, चीफ इंजिनियर झाले आणि त्याच्यानंतर गोदावरी मंडळाचे अध्यक्ष झाले, आता इरिगेशनचे सेक्रेटरी आहेत. त्यांनी आणि आपल्या तालुक्यातले जन्मलेले ढोकरीचे शेती एशी या सगळ्या लोकांनी कल्पना मांडली की निळवंड्याच्या धरणाच्या पायथ्याला पाणी उचलून पंपद्वारे ह्या कॅनलमध्ये टाकण्याची व्यवस्था केली आणि त्याची उंची वाढवल्यामुळं पूर्वी प्रेशरनं पाणी नैसर्गिकरित्या जातो होते, तर याच्यावर सुमारे 42 फूट या पूर्वीच्या कॅनलची वर पाण्याची उंची वाढवली. म्हणून आजूबाजूला गावातल्या आता प्रेशरनं पाणी बऱ्याच ठिकाणी पोचलं नाही, त्या पोचण्याची व्यवस्था होईल. याला ॲटोमॅटिक पंप, पुन्हा हाय प्रेशरचे चांगले पंप, उच्चस्तरीय पंप बनवलेले बसवलेले आहेत आणि त्याच्यामुळं पाण्याचा पुरवठा होईल. सरकारची कल्पना आहे भविष्यात ह्या विजेच्या प्रश्नासाठी अडचण येऊ नये म्हणून याच्यावर सोलरच्या योजनासुद्धा घेतलेली आहे. सोलरनं वीज पुरवठा करणार आणि अकोले तालुक्याच्या विकासाचं हे महत्त्वाचं काम आहे की ज्या शेतकऱ्याला अकोले तालुका बुडाला पाण्यात, त्या पाण्याचा हक्क शेवटच्या निळवंड्याचा शेवटच्या थेंबापर्यंत देण्याचं सरकारनं नियोजन केलं, त्याच्याबद्दल सगळे अभिनंदनास पात्र आहेत. आणि ह्या कामाचा गैरसमज होऊ नये म्हणून सगळ्या लाभधारकांना स्वतः मी घेऊन पाहणी केली आणि मलाही समाधान वाटलं की ज्या पाण्याचा लढा अकोला तालुक्यानं उभा केला ते शेवटच्या थेंबापर्यंत अकोला तालुक्याला वाटा भेटते. हे उत्तम काम आहे. लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं. अधिकाऱ्यांना हे काम केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्याकडनं हे कामाची पूर्तता लवकर हो हीच परमेश्वराजवळ इच्छा व्यक्त करतो. आणि माझ्या दृष्टीनं 1 तारखेला वाढदिवस झाला, 84 वय लागलं, कोणाच्या भाग्यात हा दिवस येतो, मला परमेश्वरानं हे चांगलं काम पाहण्याचं भाग्य दिलं, त्याच्याबद्दल परमेश्वराचे देखील आशीर्वाद धन्यवाद वाटतो. आणि ज्या धरणग्रस्तांनी त्याग केला त्या धरणग्रस्तांची म्हणून धरण झालं, त्याच्या त्याग करणाऱ्या धरणग्रस्तांचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या त्यागामुळं हा धरण उभा राहिला आहे, पाणी उभं राहील, ही कायम स्मरणात राहील. पण असं चांगल्या कामं सरकारनं केलं. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलं 21 जुलैच्या त्यांना तारीख दिली, 21 जुलैच्या तारखेला पाणी काढायचं आहे आणि पाणी काढवल्यानंतर डेप्युटी CMला कळवायचं आहे की पाणी काढलं निघालं, ही जबाबदारी दिली. त्याच्याबद्दल फडणवीस, शिंदे साहेब, अजित पवार यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.